चप्पल काडके.
Once more! Once more! Once more!
चप्पल काडके.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त सांभाळ घसरलं काय या सॉन्गवरती झालेला आहे. तर व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे Instagram trending reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो आजच्या व्हिडिओला चांगला बीटमार्कचा जो व्हिडिओ येतो टेलिग्राम चॅनलवरती इझिली भेटून जाईल आणि टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा प्ले स्टोअरवरून सुपर VPN app download करून ओपन करायचं. ओपन करून सिंगापूरचं VPN connect करून घ्यायचे. तर आता इथे सिम्पली सिंगापूरचं VPN select करायचे. त्यानंतर नाही ते कनेक्टवरती क्लिक केल्यानंतर ना त्याआधी आपल्या मोबाईलचा डाटा जो आहे तो ऑन करून घ्यायचा. त्यानंतर ना कनेक्टवरती क्लिक करायचं तर इझिली कनेक्ट होऊन जाईल. तर कनेक्ट झाल्या झाल्या अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटेल. तर बॅक यायचे, आपल्या टेलिग्राम चॅनलवरून जाऊन CapCut Pro application download करून घ्यायचे. त्यानंतर ओपन करायचे. ओपन केल्या केल्या आता काय करायचे, ते सेटिंगमध्ये जायचे. सेटिंगमध्ये आल्यानंतर ना इथे ॲड डिफॉल्ट एंडिंग हे जो ऑप्शन असतो तो ऑन असतो, तो ऑफ करून घ्यायचे. त्यानंतर ना इथे खाली स्क्रोल करून इथे बिझनेस क्रिएटर मोड हे जे ऑप्शन आहे ते ऑन करायचे. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, सिम्पली इथे न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला जो व्हिडिओ दिलेला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना ॲडवरती क्लिक करायचं आहे. तर इझिली ॲड होऊन जाईल. तर आता इथे व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे खाली स्क्रोल करायचं, इथे एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आता या सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना खाली स्क्रोल करून इथे बीटचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर आता एकदमच इथे फोटोला जिथे एकदमच ॲनिमेशन दिसतो आणि सॉन्ग जे आहे तो एकदमच वरच्या दिशेने बाण होतो मित्रांनो, तर तिथे तिथे बीट्स ॲड करायचे आहेत अशा प्रकारे. तर बघू शकता मित्रांनो.
तर आता निम्म्या म्हणजे सगळेच ॲड करतो आता. तर बघू शकता मित्रांनो, मी बीट्स जे ते ॲड केलेले आहेत. तर आता सिम्पली काय करायचं आहे, या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून इथे खाली स्क्रोल करायचं आहे. इथे सॉरी स्टार्टलाच सॉरी स्क्रोल करून इथे रिप्लेस नावाचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून आपला एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे, जो पायात चप्पल असलेली दिसणार आहे पाहिजे मित्रांनो, म्हणजे पायात चप्पल घातलेलं दिसलं पाहिजे. तर हा इमेज ॲड करतो मी. त्यानंतर आता पहिल्या बीटवरती येऊन इथे व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून स्प्लिटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. आता जिथे जिथे आपण बीट्स ॲड केलेले आहेत तिथे तिथे अशा प्रकारे स्प्लिट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही सगळे स्प्लिट करायचे. त्यानंतर ना मी आता तुम्हाला सगळे कोणते इफेक्ट कुठे ॲड करायचे ते सांगतो. तर इथे आता यायचे अशा प्रकारे दोन बोटाने मोठं करायचे. त्यानंतर पहिल्या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशन्सवरती क्लिक करायचे. ॲनिमेशन्सवरती आल्यानंतर ना इथे रॉक व्हर्टिकली हा ॲनिमेशन ॲड करायचे. पुढच्या लेअरवरती इथे रॉक हेट्रोझायली, त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती रॉक व्हर्टिकली, त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती येऊन रॉक हेट्रोझायली, त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती येऊन रॉक व्हर्टिकली. तर आता काय करायचं, इथे 2 सेकंद 15 फ्रेमच्या बीटवरती आल्यानंतर ना इथे कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना डेझॉल्ट लेफ्ट, त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती येऊन म्हणजे 3 सेकंदच्या लेअरवरती येऊन डेझॉल्ट राईट. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, 3 सेकंद 20 फ्रेमच्या बीटवरती यायचं आहे. त्यानंतर ना कॉम्बोमध्येच इथे बाउन्स 1 नावाचं एक ॲनिमेशन बघायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना 4 सेकंद 25 फ्रेमच्या बीटवरती येऊन इथे पेंडुलम 1, त्यानंतर पुढच्या लेअरवरती पेंडुलम 2, त्यानंतर ना पेंडुलम 1 पेंडुलम 2 अशा प्रकारे दोनदा ॲड करायचं. त्यानंतर ना एक लेअर रिकामी सोडायची, म्हणजे आता बघू शकता इथे 8 सेकंदची जी लेअर आहे ती रिकामी सोडायची. आता 9 सेकंदच्या लेअरवरती येऊन इथे स्ट्रेच अँड डेझॉर्ट हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर आता काय करायचं आहे, 12 सेकंदच्या लेअरवरती येऊन इथे कॉम्बोमध्ये वेव अँड स्लाईड हा ॲनिमेशन बघायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना लास्टची जी लेअर आहे या लेअरवरती येऊन इथे स्लाईड अँड वेव हा इफेक्ट ॲनिमेशन ॲड करायचं आहे. तर मग आपण वेव अँड स्लाईड ॲड केलं, तर आता त्याचं उलटं स्लाईड अँड वेव हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना आता आपले ॲनिमेशन्स ॲड करून झालेले आहेत. तर आता काय करायचं आहे, इथे आपण एक बीट रिकामी सोडलेली आहे मित्रांनो, सॉरी लेअर, या लेअरमध्ये कोणताही ॲनिमेशन नाही काय नाही. तर ही लेअर बघू शकता मित्रांनो इथे 8 सेकंदची. तर आता सिम्पली या फोटोच्या लेअरवरती क्लिक करून मी ऑलरेडी इथे ॲड केलेले आहेत, तर ते काढतो. तर आता काय करायचं, इथे 7 सेकंद 10 फ्रेमवरती यायचे. त्यानंतर ना फोटोच्या लेअरवरती क्लिक करून इथे एक प्लस की द्यायची. त्यानंतर ना इथे 7 सेकंद 20 फ्रेमवरती येऊन इथे सुद्धा एक प्लस की द्यायची. त्यानंतर ना आता इथपर्यंत यायचे, म्हणजे 8 सेकंद 10 फ्रेमवरती येऊन इथे एक प्लस की द्यायची. आता मधल्या प्लस कीवरती यायचे, की फ्रेमवरती. त्यानंतर ना आपल्या जे इमेजमधले जे चप्पल कुठे आहे तिथे फोकस करायचे अशा प्रकारे. तर बघू शकता मित्रांनो केलेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो चप्पल काढके म्हणलं ना लगेचच चप्पल दिसते मित्रांनो. तर आता आपल्याला ॲनिमेशन्स ॲड करायचे आहेत, सॉरी इफेक्ट्स. तर इफेक्ट्स ॲड करण्यासाठी चुकून बाहेर आलो बघा. इथे व्हिडिओच्या स्टार्टला यायच्या इफेक्ट्सवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून तुम्ही इथे ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे. इथे एक्झोनल स्पॉट हा इफेक्ट ॲड करायचे 8 सेकंदच्या पुढच्या लेअरपर्यंत. त्यानंतर ना हेच लेअर असे कॉपी करायचे, इथनं डुप्लिकेट करायचे. त्यानंतर ना रिप्लेस नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना आता लाईट इफेक्ट्सवरती जाऊन इथे हेलो नावाचा एक इफेक्ट आहे तो ॲड करायचा आहे, हेलो. त्यानंतर ना अजून एकदा तिथेच ॲड करायचं आहे. त्यानंतर ना ॲटमॉस्फिअर जो आहे तो 50च्या आसपास ठेवायचा आहे. त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आता यालाच डुप्लिकेट करायचे. त्यानंतर ना सॉरी मी आता हेलो अजून म्हणजे इफेक्ट ॲड केलेला आहे त्यामुळे डिलीट मारतो. त्यानंतर ना आता व्हिडिओच्या स्टार्ट लिहून बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून ते ट्रेंडिंगमध्येच आपल्याला एक इफेक्ट बघायला भेटेल टेक्नॉलॉजी 3. तर तो ट्रेंडिंगमध्ये जर भेटला नाही तर ग्लोविंग लाईन्समधून आपण घेऊ शकता मित्रांनो. तर इथे टेक्नॉलॉजी 3 हा इफेक्ट ॲड करायचा आपल्याला 8 सेकंदच्या पुढच्या लेअरपर्यंत, 8 सेकंदच्या पुढच्या बीटपर्यंत पाशी येऊन आता व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्सवरनं इथे बटरफ्लायजमध्ये यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना खाली स्क्रोल करून बटरफ्लाय ड्रीम हा इफेक्ट ॲड करायचा आहे पुढच्या लेअरपर्यंत. त्यानंतर ना आणखी एकदा 8 सेकंदच्या लेअरवरती यायचे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. लास्ट वन 2 नंबरचे जे स्प्लिटचे ऑप्शन आहे याच्यावरती येऊन इथे 3 नंबरला एक 3 लेअर मिरर हा इफेक्ट बघायला भेटेल, तो ॲड करायचा आहे. त्यानंतर ना बरोबर 10 सेकंदवरती येऊन ॲडजस्टवरती क्लिक करायचे. व्हेकल जो आहे तो आपल्या इमेजनुसार सेट करून घ्यायचे. त्यानंतर ना यालाच डुप्लिकेट करायचे. डुप्लिकेट केल्यानंतर ना रिप्लेसवरती क्लिक करून इथे थोडंसं म्हणजे अलीकडे स्क्रोल करायचं आहे, रेट्रोमध्ये यायचं. रेट्रोमध्ये आल्यानंतर ना इथे बघू शकता मित्रांनो हा इफेक्ट रोलिंग फिल्म तो ॲड करायचा. त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर मी ऑलरेडी ॲड केलेला आहे तर त्यामुळे मी डिलीट मारतो. तर त्यानंतर ना आता 10 सेकंद सॉरी 11 सेकंदच्या बीटवरती येऊन आता बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर ना इथे ट्रेंडिंगमध्ये आपल्याला एक ग्लोईंग डबलचा इफेक्ट बघायला भेटेल, तो ॲड करायचा आहे पुढच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना लेअरच्या मध्ये येऊन ॲडजस्टवरती क्लिक करून कलर जो तो आपल्या म्हणजे कोणता हवा आहे तो सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. 13 सेकंडच्या बीटवरती येऊन इथे आता व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून इथे एक रेट्रोमध्ये यायचं. रेट्रोमध्ये फ्रीज मुवमेंट हा इफेक्ट ॲड करायचा आहे व्हिडिओच्या एंडपर्यंत. तर अशा प्रकारे इफेक्ट जो आहे तो ॲड होऊन जातील. तर बॅक यायचं आहे. तर ओव्हरलीवरती क्लिक करून आपला एक लोगो ॲड करायचा आहे. त्यानंतर ना आता आपला जो व्हिडिओ तो इझिली बनवून रेडी होऊन जाईल. तर आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इझिली आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे Instagram trending reels editing शिकवत असतो. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.